शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी बाधित शेतकऱ्यांनी सांगलीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करीत आहेत. यावेळी आंदोलकांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द झाल्याचा अधिकृत शासन निर्णय करून लेखी परिपत्रक काढण्याची मागणी केली आहे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशाराही यांनी दिला आहे. गेली सहा महिन्यापासून महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यामधील शेतकरी शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे अशी मागणी घेऊन आंदोलन करीत आहेत, परंतु याबाबतीत महाराष्ट्र सरकारने कोणताही निर्णय घेतला नाही. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी अकरा ऑगस्ट रोजी शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही असे वक्तव्य केले, तसे त्यांनी अधिकृत शासन निर्णय करून लेखी परिपत्रक काढले पाहिजे अशी मागणी सांगलीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणाऱ्या आंदोलकांनी केली आहे. तोपर्यंत बाधित शेतकरी आंदोलन थांबवणार नाहीत, उलट इथून पुढे आंदोलन तीव्र करतील असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. यावेळी उमेश देशमुख, सतीश साखळकर, प्रभाकर तोडकर, सुनील पवार, उमेश एडके, प्रवीण पाटील, दिगंबर कांबळे, यशवंत हारुगडे, पैलवान विष्णू पाटील, अधिक पाटील, अनिल पाटील, घनश्याम नलवडे, रघुनाथ पाटील, सुधाकर पाटील, मुरलीधर निकम, प्रशांत पाटील, अमर पाटील, दत्तात्रय पाटील, मयूर पाटील, दिनकर तात्या, श्रीकांत पाटील, जयप्रकाश पाटील, गजानन सावंत, प्रकाश टकले, शेरखान पठाण, एकनाथ कोळीसह मोठ्या संख्येने बाधित शेतकऱ्यांनी आंदोलनात सहभाग घेतला.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आज शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी बाधित शेतकऱ्यांनी धरणं आंदोलन केलेलं आहे. गेल्या सहा महिन्यापासून या महाराष्ट्रातील जे काय बारा जिल्हे आहेत त्या बारा जिल्ह्यातली शेतकरी हे महामार्ग रद्द झाला पाहिजे ही मागणी घेऊन आंदोलन करतायत, परंतु महाराष्ट्र सरकारनं अजूनही त्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय घेतलेला नाही. महाराष्ट्र शासनातील मंत्री, जबाबदार मंत्री नुसतं बाहेर स्टेजवर बोलतायत की शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही, परंतु लेखी स्वरूपात कुठल्याही प्रकारचे आदेश काढत नाहीत. जोपर्यंत आदेश रद्दचा आदेश निघत नाही तोपर्यंत बाधित शेतकरी आंदोलन थांबवणार नाहीत. उलट इथून पुढच्या काळामध्ये आंदोलन तीव्र करतील हा इशारा मी आपल्या माध्यमातून देत आहोत.